इथं न्याय आणि अन्याय या दोन गोष्टीचा सूक्ष्म व्हायचा. तुम्ही बघता इथं टकमक टोक आहे आणि कडेलोट पण विषय आहे. आता टकमक टोकावर कुणाला घेऊन जायची वेळ आली असं वाटतं?
त्या लायकीचे नाही तर ह्या टोकावर आणायच्या लायकीचे. ते तिकडं ते नालीत बुडायला घेत, इकडं आणायला गे विचार नाहीत त्यांचे. हां, या पायऱ्याने, या पवित्र पायऱ्याने त्यांना चढायचं वरी आणि त्यांना इतक्या घाण विचारांच्या लोकांना पवित्र करायचं. जरी टकमक टोक असलं तरी इथं ते विचार आणायला गे नाही, ते तिकडंच बुडायला गेले.
वर चढतानाच तुमच्या अंगावर शहारे आले असतील.
कारण ही ऊर्जाच लय भयानक आहे. जाताना आशीर्वाद त्यावेळेस घेऊन गेलो, गोरगरीब मराठ्यांनी विजयच मिळविला. आणि आता आशीर्वाद घेतलाय, घेणार आहे. आता काय नाही मागणं, आता काय अंमलबजावणी राहिली फक्त. आता काय राहिले, अंमलबजावणी राहिली फक्त. मग जे महाराष्ट्रातल्या ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडत नाहीत त्यांचं कल्याण झालं. आणि हे मराठा समाजाने सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. साम चॅनलच्या माध्यमातून मी समाजाला सांगतो की खूप सगळे एकवटलेत या कायद्यासाठी. हे जर चिल्लर कायदा असता किंवा काहीच मिळालं नसतं ते एकवटलेच नसते. काही सत्ताधाऱ्यातले सुद्धा एकवटलेत ह्या कायद्याच्या विरोधात. म्हणजे हा कायदा किती मोठा आहे हे गोरगरीब मराठ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.